रावेर तालुक्यातील वडगाव शिवारात केळीच्या बागेत आढळले नवजात अर्भक, निंभोरा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. रावेर तालुक्यातील वडगाव शेती शिवारात काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास एक दिवसाचं नवजात जिवंत अर्भक आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. शेतकरी तुषार भास्कर पाटील यांच्या गट क्रमांक 96च्या शेतीतील केळी बागेच्या आतमध्ये कुण्या अज्ञात महिलेने एक दिवसाचं पुरुष लिंगाचं बाळ सोडून पसार झाल्याची घटना संध्याकाळी उघडकीस आली आहे. त्याच बागेत केळी काढणीसाठी गेलेल्या मजुरांना बेवारस स्थितीत जमिनीवर एकटं पडलेलं बाळ दिसताच केळी मजुरांनी त्याची माहिती स्थानिक पोलीस पाटील यांना दिली. पोलीस पाटील यांनी घटनेची माहिती निंभोरा पोलीस स्टेशनला देताच पोलीस निरीक्षक हरिदास पोचरे यांनी घटनास्थळी पोलीस पथक पाठवून घटनास्थळी पंचनामा करत बाळ ताब्यात घेतलं. नंतर बाळाला जळगाव जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. याबाबत निंभोरा पोलीस स्टेशनला पोलीस पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार दीपाली पाटील करत आहेत.
निंभोरा पोलीस स्टेशन येथे काल एक नवजात शिशु मिळून आलं होतं परिसरामध्ये. त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास करीत आहोत. काल संध्याकाळी साधारण 5:30-6 वाजता आपले वाघोदे, वडगावचे पोलीस पाटील वाघोदे यांनी कळवलं की भास्कर पाटील गट नंबर 96 यांच्या शेतामध्ये एक नवजात शिशु मिळून आला आहे आणि त्याला तिथं कुणीतरी त्याच्या आईवडिलांनी टाकून दिलं आणि ते निघून गेले. त्या अनुषंगाने आपण काल गुन्हा दाखल केला आहे अज्ञात आईवडिलाविरुद्ध, त्यांचा शोध घेत आहोत. बाळाला आपण जळगाव येथे त्याच्या पुढील उपचारासाठी पाठवलं आहे. त्याची पुढील प्रक्रिया आपण करत आहोत. माझं आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन असेल की असे कुठलेही माता जी गरोदर असेल किंवा तिनं बाळाला जन्म कुठं दिला याविषयी काही माहिती असेल किंवा परिसरामध्ये कुठेही या बाळाच्या आईवडिलांच्या विषयी काही आपल्याला माहिती असेल तर निंभोरा पोलीस स्टेशनला आपण संपर्क करावा. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
Loknayak news.